सेवानिवृत्त एस टी कर्मचाऱ्यांना थकीत फरकाची देय रक्कम एकरकमी आणि त्वरित द्यावी, एस टी कर्मचारी एकता संघर्ष समितीची आंदोलनाद्वारे मागणी. SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सेवानिवृत्त एस टी कर्मचाऱ्यांची निदर्शने. शासकीय परिपत्रकातील निर्णयाची दोन हजार सोळा दोन हजार चोवीस दरम्यान झालेल्या वेतनवाढीनुसार फरकाची रक्कम एकरकमी आणि त्वरित मिळणे याबाबत सेवानिवृत्ती एस टी कर्मचारी एकता संघर्ष समितीच्या वतीने येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. यावेळी सर्व निवृत्त कर्मचाऱ्यांना वरील कालावधीतील फरकाची देय रक्कम लवकरात लवकर मिळावी यासाठी शासनाने त्वरित निर्णय घ्यावा आणि ही सर्व रक्कम एकरकमी द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. अनेक सेवानिवृत्त कर्मचारी हे वयोवृद्ध झालेले असून काही जणांचे देहावसान झालेले आहे. त्यामुळे या संदर्भात शासनाने त्वरित निर्णय देऊन वयोवृद्ध एस टी कर्मचाऱ्यांना आणि दिवंगत कर्मचाऱ्यांच्या वारसांना देय फरकाची ही रक्कम एक रकमी द्यावी अशी मागणी करण्यासाठीचे निवेदन हे जिल्हाधिकारी कार्यालयात सादर करण्यात आलेलं आहे. आंदोलनासाठी एस टी सेवानिवृत्त कर्मचारी Vilas Yadav, Gajanan Kolekar, L D Sawant, Avinash Mohite, Vilas Chavan, Rajendra Pawar, R D Yelmali, Makarand Kulkarni आणि अनेक सेवानिवृत्त कर्मचारी यावेळेस उपस्थित होते.
एस टी SANGLI विभागातील दोन हजार सोळापासून जे सेवानिवृत्त एस टी कर्मचारी झाले त्यांची जे दोन करार झालेले आहेत, कामगार करार दोन हजार सोळा ते दोन हजार वीस आणि दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस यामधली जी थकबाकीची रक्कम आहे ती त्यांना ताबडतोब अदा केली जाय जावी. कारण आता हा एस टी कर्मचारी सेवानिवृत्त तो एस टीतून बाहेर पडलेला आहे, तर त्याला जे रक्कम मिळणारी आहे ती रक्कम शासनाने प्रशासनाने ताबडतोब एक रकमी द्यावी, जेणेकरून आम्हाला त्याचा उपयोग होऊ शकेल. कारण हे सर्वजण आम्ही मंडळी आम्ही वृद्ध म्हणजे वयस्कर झालेलो आहोत आणि सातत्यानं आम्ही या एस टीकडे आम्ही पाठपुरावा करू शकत नाही की शासनानं या थकबाकीचं लवकरात लवकर तरतूद करावी आणि आमच्या खात्यावरती ती रक्कम जमा करावी. आणि टप्प्याटप्प्याने द्यायचा विचार आहे, पण तो हा अठ्ठेचाळीस हप्त्यामध्ये देण्याचा तो विचार आहे, पण तो चुकीचा आहे. तर ती रक्कम सदरची आम्हाला एका टप्प्यामध्ये एक रकमी द्यावी ही आमची प्रामाण प्रामाणिकपणे मागणी आहे. यासाठी आम्ही आत्ता कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही त्यांना निवेदन द्यायला आलो आहोत आणि या चार वाजता आज संध्याकाळी चार वाजता एस टी डिव्हिजन ऑफिस या ठिकाणी आम्ही धरणं आंदोलन करतोय बेमुदत उपोषण. आणि जोपर्यंत हा आमचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आम्ही त्या आंदोलनामध्ये बेमुदत राहणार आहे. त्याची कल्पना प्रशासनाला आणि शासनालाही कळावी. त्याच्यासाठी आम्ही जवळजवळ सोळा सोळाशे एस टी कर्मचारी या SANGLI विभागातून या धरणं आंदोलनामध्ये सामील होत आहोत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.